नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसंस्था, त्यामधील असणारे जैविक घटक आणि अजैविक घटक तसेच त्यांचे वर्गीकरण याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. परिसंस्था, थोडे आठवा विद्यार्थ्यांनो, तुमच्या सभोवताली कोणकोणते घटक आढळतात? तुमचा या घटकाशी काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध येतो का? विचार करा. विद्यार्थी मित्रांनो, वर्गीकरण करा. निसर्गात आढळणारे काही घटक खाली दिलेले आहेत, त्यांचे सजीव आणि निर्जीव या गटात वर्गीकरण करा. सूर्यप्रकाश, सूर्यफूल, हत्ती, कमळ, शैवाल, दगड, गवत, पाणी, मुंगी, माती, मांजर, नेचे, हवा, सिंह. यामधून आपणाला सजीवमध्ये सूर्यफूल, हत्ती, कमळ, शैवाल, गवत, मुंगी, मांजर, नेचे, सिंह यांचा समावेश करता येईल. तर निर्जीवामध्ये सूर्यप्रकाश, दगड, पाणी, माती, हवा याचा समावेश होऊ शकतो. आता परिसंस्था म्हणजे काय पाहूया. परिसंस्था, इकोसिस्टीम. आपल्या सभोवतालचे जग हे दोन प्रकारच्या घटकांनी बनलेले आहे, सजीव आणि निर्जीव. सजीवांना जैविक घटक म्हणजेच बायोटिक फॅक्टर आणि निर्जीवांना अजैविक घटक म्हणजेच अबायोटिक फॅक्टर असे म्हणतात. या सजीव आणि निर्जीव घटकामध्ये सतत आंतरक्रिया घडून येत असते. सजीव आणि त्यांचा अधिवास किंवा पर्यावरणीय घटक यांच्यात परस्पर संबंध असतो. या अन्योन्य संबंधातूनच जो वैशिष्ट्यपूर्ण आकृतिबंध निर्माण होतो त्यास परिसंस्था असे म्हणतात. जैविक व अजैविक घटक तसेच त्यांची परस्पराशी होणारी आंतरक्रिया हे सर्व मिळून परिसंस्था बनते. परिसंस्था, इकोसिस्टीम यांचे वर्गीकरण अजैविक घटक आणि जैविक घटकामध्ये करता येते. प्रथम आपण जैविक घटकाविषयी माहिती पाहूया.
जैविक घटकामध्ये काही जैविक घटक हे स्वयंपोषी म्हणजेच ॲटोट्रॉपस असतात, तर काही जैविक घटक हे परपोषी म्हणजेच हेट्रोट्रॉपस असतात. उदाहरणार्थ वनस्पती या स्वयंपोषी जैविक घटक आहेत, तर प्राणी हे परपोषी जैविक घटक आहेत. याशिवाय जैविक घटक हे विघटक म्हणून कार्य करतात, ते म्हणजे सूक्ष्मजीव. यामध्ये बॅक्टेरिया जीवाणू, फंगी कवके, अल्गी शैवाल, व्हायरस विषाणू आणि प्रोटोझोआ आदिजीव हे सूक्ष्मजीवसुद्धा जैविक घटकामध्येच म्हणजेच बायोटिक फॅक्टरमधील घटक येतात. जैविक घटकामध्ये वनस्पती या स्वयंपोषी असून त्या अन्न निर्मिती करतात, म्हणून त्यांना उत्पादक म्हणतात. साधारणपणे हिरव्या वनस्पती या उत्पादक असतात. या वनस्पती सूर्यप्रकाश, हवेतील कार्बन डायऑक्साईड, पाणी आणि हरितद्रव्य यांच्या साहाय्यानं दिवसा प्रकाशसंश्लेषण क्रिया पूर्ण करतात आणि आपले अन्न स्वतः तयार करतात. म्हणून हिरव्या वनस्पतींना स्वयंपोषी म्हणजेच ॲटोट्रॉपस असे म्हणतात. वनस्पतींनी म्हणजेच उत्पादकांनी निर्माण केलेले अन्न हे परपोषी जीव खातात, म्हणून त्यांना भक्षक म्हणतात. यामध्ये सर्वसाधारणपणे प्राणी येतात. यामध्ये प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक आणि तृतीय भक्षक म्हणून प्राण्यांचा समावेश होतो. या भक्षकाबाबत किंवा परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह, एनर्जी फ्लो इन इकोसिस्टीमबाबत माहिती पाहूया. आपण मागील इयत्तेमध्ये पोषण पद्धतीनुसार आपण सजीवाचे वर्गीकरण शिकलो आहोत. त्यानुसार स्वयंपोषी उत्पादक, परपोषी भक्षक, मृतोपजीवी आणि विघटक असेही सजीवांचे प्रकार आहेत. सभोवतालच्या परिसंस्थेतील विविध भक्षक स्तर खाली दिलेले आहेत, त्याचे निरीक्षण करा. 1. प्राथमिक भक्षक शाकाहारी. उदाहरणार्थ नागतोडा, खार, हत्ती इत्यादी हे स्वयंपोषी उत्पादक वनस्पती यावर प्रत्यक्षपणे अवलंबून असतात. 2. द्वितीय भक्षक मांसाहारी. उदाहरणार्थ बेडूक, घुबड, कोल्हा हे शाकाहारी प्राण्यांचा अन्न म्हणून वापर करतात.
3. सर्वोच्च भक्षक किंवा तृतीय भक्षक, उदाहरणार्थ वाघ, सिंह हे शाकाहारी व मांसाहारी प्राण्यांना खातात, इतर प्राणी त्यास खात नाहीत. 4. उभयहारी मिश्रहारी, उदाहरणार्थ माणूस, अस्वल हे शाकाहारी व मांसाहारी प्राण्यांचा तसेच वनस्पतीचा अन्न म्हणून वापर करत असतात. जैविक घटकामध्ये तिसरा घटक हा विघटक म्हणजेच सूक्ष्मजीव येतो. या सूक्ष्मजीवामध्ये bacteria, fungi, algae, virus, protozoa म्हणजेच जीवाणू, कवके, शैवाल, विषाणू आणि आदिजीव हे सूक्ष्मजीव येतात. हे सूक्ष्मजीव वनस्पती आणि प्राणी यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अवशेषाचे विघटन घडवून आणतात, म्हणून सर्व सूक्ष्मजीवांना विघटक असेही म्हणतात. आता आपण अजैविक घटकाविषयी माहिती पाहूया. अजैविक घटकामध्ये भौतिक घटक आणि रासायनिक घटक. प्रथम भौतिक घटकामध्ये हवा, पाणी, बाष्प, खनिजे, मृदा, भूरचना. तसेच रासायनिक घटकामध्ये असेंद्रिय पदार्थ आणि सेंद्रिय पदार्थ. असेंद्रिय पदार्थ हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कॅल्शियम, लोह, सोडियम, पोटॅशियम यासारखे मिनरल्स आणि सेंद्रिय पदार्थामध्ये प्रथिन, कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थ हे सर्व अजैविक घटकामध्ये येतात. परिसंस्थेमध्ये वावरताना जैविक घटक आणि अजैविक घटक हे एकमेकाशी परस्पर संबंधाने जोडलेले असतात आणि त्यांनी दोघांनी मिळून म्हणजेच जैविक घटक आणि अजैविक घटक मिळून पूर्णपणे पर्यावरण म्हणजेच परिसंस्था तयार झालेल्या असतात. यातील एक घटक जर नसेल तर दुसरा घटक आपोआप नष्ट होईल, म्हणजेच पर्यावरण किंवा परिसंस्था नष्ट होतील. म्हणजेच बायोटिक फॅक्टर्स आणि अबायोटिक फॅक्टर्स, जैविक घटक आणि अजैविक घटक हे परस्परामध्ये आंतरक्रिया करत असतात आणि त्यातूनच पर्यावरण संतुलन राहते. जैविक आणि अजैविक घटकामध्ये काय फरक आहे? मुख्य फरक जाणून घ्या. जैव घटक परिसंस्थेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व सजीवांचा संदर्भ घेतात, जसे की वनस्पती, प्राणी आणि विघटन करणारे अजैविक घटकामध्ये तापमान, सूर्यप्रकाश आणि पाण्याची उपलब्धता यासारखे निर्जीव घटक असतात. जैविक घटकांच्या वितरणासाठी अजैविक घटक मोठ्या प्रमाणावर जबाबदार असतात. जैविक घटक आणि अजैविक घटक यामधील फरक पुढीलप्रमाणे. जैविक घटक यात इकोसिस्टीममध्ये उपस्थित असलेल्या सर्व जिवंत घटकाचा समावेश आहे. अजैविक घटक यात परिसंस्थेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व निर्जीव घटकांचा समावेश होतो. 2. जैविक घटक उदाहरणे वनस्पती, प्राणी आणि बुरशी. अजैविक घटक उदाहरणे तापमान, पर्जन्य आणि माती. 3. जैविक घटक ते इकोसिस्टीममध्ये सक्रिय भूमिका बजावते. अजैविक घटक 3. हे जीवांना भौतिक वातावरण प्रदान करते. जैविक घटक 4. जैविक घटक एकमेकांशी संवाद साधू शकतात. अजैविक घटक 4. अजैविक घटक जीवांचे वर्तन आणि जगण्यावर परिणाम करू शकतात. जैविक घटक 5. जैविक घटक पुनरुत्पादित आणि वाढू शकतात. अजैविक घटक पुनरुत्पादित किंवा वाढू शकत नाहीत. जैविक घटक जुळवून घेऊ शकतात आणि विकसित होऊ शकतात. अजैविक घटक 6. अजैविक बायोटिक्स जुळवून घेऊ शकत नाहीत किंवा विकसित होऊ शकत नाहीत, तथापि ते काळाच्या ओघात बदलू शकतात. बाजूच्या चित्रामध्ये बायोटिक फॅक्टर्स आणि अबायोटिक फॅक्टर्स उदाहरण आणि animal, plants, fungi, protist, bacteria. Abiotic factors sunlight, water, air, rock, soil and minerals, temperature, etc. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.